गिरनार इथं जायला दत्त महाराजांचं बोलावणं आणि योग दोन्ही जुळून यावं लागतं. नमस्कार, मी अजित. गिरनारला कसं जायचं, कुठे राहायचं याची मी थोडक्यात माहिती देत आहे. पुण्यावरून दर गुरुवारी 8 वाजता ट्रेन आहे की जी दुसऱ्या दिवशी 2 वाजता जुनागड स्टेशनला पोहोचवते आणि बांद्रावरून 1:40ला ट्रेन आहे जी दुसऱ्या दिवशी पहाटे 4:45 वाजता जुनागड स्टेशनला पोहोचवते. जुनागड स्टेशनला उतरलो की तिथून शेअरिंग रिक्षा असतात की ज्या गिरनारच्या पायथ्याशी आपल्याला पोहोचवतात. गिरनारच्या पायथ्याशी बरेच धर्मशाळा आणि हॉटेलेस आहेत की जे आपल्याला 1000 ते 3000च्या दरम्यान अवेलेबल होतात. गुरुशिखर दर्शन घेण्यासाठी दोन पर्याय, एक तर रोपवेने जायचं, नाहीतर 10,000 पायऱ्या चालत जायचं. ज्यांना शक्य नाही त्यांनी रोपवेचा ऑप्शन निवडला तरी चालतो. रोपवे सकाळी 8 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत सुरू असतो. 700 रुपये प्रत्येकी असं तिकीट त्याचं असतं. रोपवे अंबाजी माता मंदिरापर्यंत आहे, जिथपर्यंत 5000 पायऱ्या आहेत, पण तिथून पुढे आपल्याला चालत जावंच लागतं. आणि ज्या लोकांना 10,000 पायऱ्या चालून जायचं आहे त्यांनी लंबे हनुमानाचं दर्शन घेऊन रात्री चालायला सुरुवात जरी केलं तरी अंदाजे 5 ते 6 तास लागतात. मंदिर इतर वेळी पौर्णिमा सोडलं तर रात्रभर बंद असतं. पौर्णिमेच्या दिवशी रात्रभर ओपन असतं. मंदिर 6ला उघडतं आणि त्याच्यानंतर आरती होऊन मस्त दर्शन होतं. जे लोक चालत येतात त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. तिथे काय काय बघायचं, काय काय बघण्यासारख्या गोष्टी आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद. जय गिरनारी.